नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत पहिली TV star म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अभिनेत्री प्रिया vijay tendulkar यांच्याबद्दल. त्यांनी अनेक नाटक, सिनेमामध्ये भूमिका केल्या, मॉडेलिंग केलं, पंचतारांकित हॉटेलमध्ये नोकरी केली. त्या एक यशस्वी लेखिका होत्या. दूरदर्शनमधली rajani मालिका जी आहे त्या rajani मालिकेमध्ये त्या माध्यमातून त्या घराघरात पोहोचलेल्या होत्या. हम पाच या सिरियलमधून प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी स्थान निर्माण केलं होतं. अशा पद्धतीची एक अष्टपैलू अभिनेत्री म्हणजे priya tendulkar. आता priya tendulkar यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1954ला मुंबईमध्ये झाला होता आणि त्यांचे वडील जे आहेत ते दिग्गज नाटककार आणि पटकथाकार होते vijay tendulkar आणि आई निर्मला तेंडुलकर. आणि यांच्यामध्ये म्हणजे प्रिया यांच्यासह चार भावंड सुषमा, तनुजा आणि राजा या भावंडांबरोबर ती त्या लहानाच्या मोठ्या होत होत्या. आता यांचं कुटुंब जे आहे ते मध्यमवर्गीय कुटुंब होतं आणि अगदी प्रिया लहानपणापासूनच अत्यंत हुशार होत्या. अभ्यासाकडे त्यांचं प्रचंड लक्ष होतं. त्यांचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते पूर्ण झालं. त्यानंतर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स या महाविद्यालयामध्ये त्यांनी पदविकेचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. शिक्षण चालू असतानाच अचानकपणे एक दिवस त्यांना एका साडीच्या जाहिरातीसाठीच विचारणा करण्यात आलेली होती आणि मॉडेल म्हणून त्यांनी विचार केला की चला आपण एक जाहिरात करायला काय हरकत नाही. त्यांनी होकार दिला आणि या साडीच्या जाहिरातीमध्ये प्रिया पहिल्यांदा झळकलेल्या होत्या. आता या जाहिरातीचा मजेशीर किस्सा जो आहे तो त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये मांडला होता आणि हे पुस्तक मला वाटतं की तुम्ही पण त्या तुमच्या शाळेमध्ये असताना किंवा महाविद्यालयामध्ये असताना त्या पुस्तकातला धडा तो वाचला असेल, कारण मलासुद्धा तो धडा आमच्या शाळेमध्ये शिकवला होता. priya tendulkar यांचा तो धडा होता. असो, तर त्यांनी साडीची जाहिरात केली. त्याच्यानंतर मग हळूहळू एकामागोमाग एक जाहिरातीची ऑफर त्यांना यायला लागली आणि त्यांनी काही स्वीकारल्या, काही नाकारल्या. पण हे सगळं चालू असतानाच त्यांनी आपलं शिक्षणसुद्धा पूर्ण केलेलं होतं आणि एका पंचतारांकित हॉटेलमध्ये त्या स्वागतिकेची नोकरी करत होत्या. आता नोकरी चालू असतानाच नाटकामध्ये सुद्धा त्यांनी भूमिका करायला सुरुवात केली. वडील नाटककारच होते, त्यामुळे नाटक त्यांच्या घरामध्येच होतं आणि सुरुवातीला जाहिराती क्षेत्रामध्ये पण त्यांना संधी मिळालेली होती. आणि फेमिना, ब्युटिफुल व्ह्यूज विकली किंवा धर्मयुग या मासिकाच्या मुखपृष्ठावरती priya tendulkar यांचे फोटोसुद्धा झळकले होते आणि यामुळे यशाची नवी दालनंसुद्धा उघडलेली होती. 1969 साली गिरीश कर्नाड यांचं हयवदन हे नाटक रंगभूमीवर आलं होतं आणि या नाटकामध्ये priya tendulkar यांनी अभिनय केलेला होता आणि त्यांनी रंगभूमीवरती या नाटकातून पदार्पण केलं होतं. त्याचबरोबर ती या नाटकामध्ये त्यांनी कल्पना लाजमी यांच्याबरोबर काम केलेलं होतं. त्यानंतर कन्यादान, सखाराम बाइंडर, ती फुलराणी, एक हट्टी मुलगी, गिधाडे अशा पद्धतीच्या नाटकामधून priya tendulkar यांनी विविध भूमिका साकारलेल्या होत्या. आता 1972 साली त्यांनी हिंदी चित्रपट अंकुरमध्ये सुद्धा काम केलेलं होतं आणि या चित्रपटामध्ये वास्तवदर्शी भूमिका त्यांनी केली होती. त्याचबरोबर ती मराठी चित्रपट गोंधळात गोंधळ किंवा मुंबईचा फौजदार या यांसारखे काही मोजके चित्रपट होते, त्यातही त्यांनी काम केलेलं होतं. एवढंच नाही तर मिंचिना ओटा हा कानडी चित्रपट होता, त्याच्यामध्ये अनंतनाग यांच्याबरोबर काम केलं होतं. एवढंच नाही तर फूल पूजाना फूल हा गुजराती चित्रपट होता, त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. आणि यावरूनच आपल्या लक्षात येतं की प्रिया या किती मेहनती होत्या, त्यांनी किती कष्ट घेतलेले होते. म्हणजे भाषा शिकायची, तशा पद्धतीची ॲक्टिंग करायची, हे सगळं त्या करत होत्या. आणि त्या सगळ्याच हे सगळं चालू होतं, चित्रपट चालू होते, पण त्यांना खरी ओळख मिळाली होती ती 1985 साली आलेलं बासू चटर्जी यांच्या दूरदर्शनवरील मालिकेमुळे. मालिकेचं नाव होतं rajani. याच्यामध्ये एका सामान्य गृहिणीचे त्यांनी पात्र केलं होतं आणि ती गृहिणी कोणालाही न घाबरता भ्रष्टाचार आणि समाजातील चुकीच्या प्रथांच्या विरोधामध्ये आवाज उठवते. आता या मालिकेचे लेखक होते करण राजदान आणि या मालिकेमध्ये करण यांनी रजनीच्या पतीची भूमिका केली होती आणि वास्तविक जीवनामध्ये हे दोघेही पतीपत्नी होते. आता rajani यांच्या भूमिकेमुळे त्यांची एक स्वतंत्र ओळख निर्माण झाली होती. म्हणजे त्यानंतर आता priya tendulkar हे त्या भारताच्या पहिल्या स्टार म्हणून, TV star म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या होत्या. प्रिया यांना प्रसिद्धी मिळत होती, पैसा मिळत होता, नाव होत होतं, पण त्यांचं वैयक्तिक जीवन वादळाने भरलेलं होतं. 1988 साली करण राजदान यांच्याशी त्यांचं लग्न झालेलं होतं, पण नंतर मात्र पुढे त्यांचा संसार काही टिकला नाही आणि 7 वर्षामध्येच त्यांनी एकमेकांपासून घटस्फोट घेतला होता. म्हणजे 1995 साली त्यांनी घटस्फोट घेतला. आता या सुमारास priya tendulkar यांचा म्हणजे एका बाजूला घरातली वादळं होती, दुसऱ्या बाजूला त्यांचं काम वादळासारखं चालू होतं. टॉक शो म्हणजे priya tendulkar टॉक शो हा जोरात चालू होता. त्याचबरोबर ती जिम्मेदार कौन, किस्से मिया बीबी के, हम पाच या हिंदी आणि दामिनीसारख्या दामिनी तर तुम्ही तर माहिती आहे मराठीमधली ही प्रचंड गाजलेली मालिका होती, त्याच्यामध्ये सुद्धा यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर स्वयंसिद्धा, महानगर, हक्केबक्के या मालिकेतही त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. हा सगळा अभिनय त्यांनी आपल्या चालू असताना, हे सगळं चालू असताना त्यांच्यामधली जी लेखिका होती ती लेखिकासुद्धा त्यांनी जिवंत ठेवलेली होती आणि त्या कथालेखन करत होत्या. वर्तमानपत्रामध्ये सदर लेखन चालू होतं. त्यांनी 1996 साली असही हा एक निवडक सदर लेखनाचा संग्रह प्रकाशित केलेला होता आणि एक लेखिका म्हणून त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली होती. टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी दैनिकाच्या पुरवणीमध्ये फर्स्ट पर्सन या सदरामध्ये त्यांनी जुलै 2000 ते मार्च 2001 या काळामध्ये अनेक लेख लिहिले होते. तर अशा पद्धतीनं सर्व गुणसंपन्न अष्टपैलू अशा व्यक्तिमत्व होतं priya tendulkar. पण नियतीच्या मनामध्ये मात्र वेगळंच होतं. 2001 नंतर मात्र त्या आजारी पडलेल्या होत्या. त्यांना कर्करोगानं ग्रासलेलं होतं आणि या आजाराशी त्या लढत होत्या. पण दुर्दैव बघा, तारीख आहे 19 सप्टेंबर 2002 साली वयाच्या 47व्या वर्षी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि या झटक्यानं त्यांचं निधन झालेलं होतं आणि एक महान अभिनेत्री देशानं गमावली होती. त्यावेळेस भारताचे तत्कालीन पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी यांनीसुद्धा आपला शोक व्यक्त केलेला होता. पण priya tendulkar आजही त्यांच्या पुस्तकाच्या रूपानं, त्यांच्या विचारांच्या रूपानं आणि अभिनयाच्या रूपानं आपल्यामध्ये जिवंत आहेत.